श्री स्वामी समर्थ. तर बघा मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन मिऱ्याची फुगा बाही कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा बाहीची फिनिशिंग बघा, हे बघा तीन मिरे इथे पफ क्रिएट होणार आहे. बघा खूप सुंदर दिसते ही स्लीव डिझाईन, एकदा ट्राय करून बघा. ठीक आहे, चला तर आपण कटिंग आणि स्टिचिंग एकदम स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, चला तर आपण सुरुवात करूया. तर आपण सर्वात आधी अस्तरची बाही कटिंग करून घेणार आहोत, नंतर मेन फॅब्रिक. तर मी सर्वात आधी सरळ एक लाईन ड्रॉ करून घेतली इथे, की जेणेकरून जर आपलं अस्तर खाली वरी असेल त्याच्यामुळे मी एक लाईन इथे ओढून घेतलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला बाहीची उंची घ्यायची. तर आपल्याला तयार बाहीची उंची दहा पाहिजे, तर मी अर्धा इंच इथे उंची वाढवून घेतलेली आहे. कंपल्सरी आहे, जेवढी आहे तेवढी घ्यायची, त्याच्यामध्ये अर्धा इंच उंची वाढून घ्यायचं. आपल्याला ब्लाऊज जोडताना अर्धा इंच मार्जिन शिल्लक लागतं. त्यानंतर सरळ मार्जिन रेषा ओढून घ्यायची आहे. ठीक आहे, आता इथे खाली बघा, सर्वात आधी जेवढं तुमच्या मापाचा ब्लाऊजचा दंडघेर आहे तेवढा इथे घ्यायचा. ठीक आहे, त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन. हे बघा आता आरमोल, हे बघा आरमोल जे मार्जिन आहे ते देऊन घ्यायचं आपल्याला. सव्वा तीन इंचावर इथे मी मार्जिन करून घेतलं आणि त्यानंतर सरळ मार्जिन रेषा इथे ओढून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर इथे हे बघा आता आपल्याला साडेपाच इंच खाली दंडघेर आला होता, तर इथे मी सहा इंचावर मार्जिन करते. ठीक आहे, त्यानंतर एक इंच मार्जिन वाढून घ्यायचं, प्लस दीड इंच परत शिलाई मार्जिन, म्हणजे आपलं आरमोलच्या बाहीमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे वाढून घेतलेलं आहे. म्हणजे जोडताना तुम्हाला बाही कमी सुद्धा पडणार नाही आणि जास्त सुद्धा होणार नाही. ठीक आहे, त्यानंतर बाहीला आपल्याला जो आकार म्हणजे शेप देऊन घ्यायचा आहे आपल्या बाहीला, फ्रंट भागाचा सुद्धा मी इथे देऊन घेते. नंतर तो समोरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कटिंग करायचं आहे की नाही. हे बघा हा जो मासुळी आकार आपण इथे देऊन घेतला हा कटिंग होतो की नाही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेलच. ठीक आहे, त्यानंतर बघा इथपर्यंत आपलं नॉर्मल बेसिक झालेलं आहे बाहीचं. त्यानंतर तीन इंचावर अशा पद्धतीने मार्जिन केलं आणि चार इंच मी बाहीची इथे उंची घेतली. तुम्ही तीन इंच सुद्धा ठेवू शकता, पण तीन इंचाच्या छोट्या छोट्या मिऱ्या पडतील. तीन इंच, चार इंच, पाच इंच, तुम्ही पाच इंचापर्यंत सुद्धा ठेवू शकता. तरी ते मी चार इंच घेतलेला आहे. ठीक आहे, तीन इंच अशा पद्धतीने आणि चार इंच उंचीला घेतलेला आहे. तर इथे आपण सर्वात आधी एक बॉक्स तयार करून घेऊयात. ठीक आहे, उंची चार इंच आणि अशा पद्धतीने तीन इंच, आलं लक्षात. तर सर्वात आधी आपल्याला सरळ अशी बॉक्स बनवून घ्यायचा आहे.
ठीक आहे. आता बघा बाहीला सेप योग्य पद्धतीने कसं द्यायचं ते बघा. तर इथून इथपर्यंत या रेषेपर्यंत मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने टेप मुडपून मध्य काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि आता असा बाहीला सेप देऊन घ्यायचा, बरोबर मध्य काढल्याने आपल्याला सोपं जाईल. अशा पद्धतीने सेप देऊन घ्यायचा, खूप सोपा आहे. ज्या पद्धतीने आपण बाहीला सेप देतो तसा सेप इथे देऊन घ्यायचा. ठीक आहे. तर हे बघा आपली बाही आखून झालेली आहे. तर आपल्याला कटिंग करायचं आहे. एकदम सोपी पद्धत सांगत आहे तुम्हाला. व्हिडिओमध्ये कुठे अडचण आली तर मला कमेंट करा. ठीक आहे. ज्या पद्धतीने आपण मार्जिन केलं बरोबर त्या पद्धतीने इथे कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपली अस्तरची बाही कटिंग झालेली आहे. तर मेन फॅब्रिक कसं कटिंग करायचं ते बघा. तर इथे कट मारायचा आणि हे बघा जिथून आपला तीन इंचाचा बॉक्स तयार होतो इथे सुद्धा कट मारायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला शिवताना अजून सोपं जाईल. हे बघा मेन फॅब्रिकवर मी अशा पद्धतीने सगळीकडून थोडं थोडं मार्जिन ठेवत मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे मेन फॅब्रिक. ठीक आहे. आपण जी अस्तरची बाही कटिंग केली ती सगळीकडून मार्जिन ठेवत मी इथे कटिंग करून घेतलं. हे बघा जो मासोळी आकार आहे तो आपला इथे मी कट केलेला नाही, तो कटिंग करायचा नाही. तीन मिऱ्याच्या फुग्याच्या बाहीच्या डिझाईन मध्ये तो आकार कटिंग करायचा नसतो. ठीक आहे. त्यानंतर खाली अशा पद्धतीने आपल्याला अस्तर वर सॉरी मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून आपल्याला असं खाली टीप टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला हे बघा अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि अस्तरवर टीप टाकायची, मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही. हे बघा या पद्धतीने आता आपलं अस्तर आतमध्ये सहजच फिनिशिंग सोबत पलटी होतं. ही दहा टीप टाकल्याने अस्तर पलटी व्हायला मदत होते आणि आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येते. ठीक आहे. तर इथे बघा पूर्ण व्यवस्थित हाताने सेट करत फिनिशिंग टीप टाकायची. फिनिशिंग टीप टाकणं म्हणजे एक सारखा कपडा सोडत टीप टाकायची असते, त्यालाच म्हणतात फिनिशिंग टीप. म्हणजे बघा खाली गोट सुद्धा क्रिएट झाला पाहिजे. त्यानंतर काय करायचं, सगळीकडून आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण नॉर्मल पद्धतीने अस्तर मेन फॅब्रिक जॉईन करतो त्या पद्धतीने बस सगळीकडून आपल्याला जॉईन करत घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओमध्ये कुठे अडचण आली तर मला कमेंट करा. ठीक आहे. तर आपण सगळीकडून इथे अस्तर मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलं. आता जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता बघा हे जो कट आहे आपला, तर कटापासून आपल्याला प्लेट टाकत घ्यायच्या. तर आपण सर्वात आधी प्लेट व्यवस्थित येण्यासाठी काय करायचं आहे, एका एका इंचावर मार्जिन करून घ्यायचं किंवा दीड दीड इंचावर करा. तीन मार्जिन होतील किंवा चार होतील. ठीक आहे. तुमचे जेवढे होतील, तुम्ही जर पाच इंचाचा घेतला तर मोठा पफ क्रिएट होईल. हे बघा या पद्धतीने एक प्लेट उचलायची बघा परत एक प्लेट टाकायची आणि परत बरोबर मध्ये सेंटर आलं पाहिजे. बघा अशा पद्धतीने तीन प्लेट टाकून घ्यायच्या आणि लगेचच असं सेट सेट करायचं हाताने आणि टीप टाकत घ्यायची आहे तिथे. हे बघा या पद्धतीने. आता बघा या प्लेटचं पोर्शन आपण या बाजूने घेतलं तर आता ह्या प्लेट आपल्याला या बाजूने टाकायची आहे. बघा आपण ज्या पद्धतीने त्या प्लेट टाकल्या तर त्याची सुद्धा पोर्शन या बाजूने ठेवायचं आहे. बघा अशा पद्धतीने एक प्लेट टाकायची, दोन्ही सुद्धा राऊंड मध्ये आल्या पाहिजे. अशा पद्धतीने तिन्ही सुद्धा प्लेट टाकून घ्यायच्या आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. ठीक आहे, तर बघा व्यवस्थित आता आपण प्लेट टाकून घेतलेले आहेत. मी व्यवस्थित आपण इथे फिनिशिंग सोबत बघा इथून तीन मिऱ्या बघा छोटासाच पफ क्रिएट झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बाही ट्राय करून बघा. ठीक आहे, तर खूप सुंदर दिसते, नवीन ट्रेंडिंग मध्ये चालू आहे. तर बघा मिऱ्याचे पोचन सुद्धा बघा आणि पफ सुद्धा.